शेतकरी आमच्या केंद्रस्थानी आहे, खरंच आहे का? मग आज तो शेतकरी रस्त्यावर का आहे? धान पिकवूनही कंगाल का झालाय? 2 महिने झाले, 2 महिने, तरीही खात्यात एक रुपयाही का नाही? हा प्रश्न आहे भंडारा गोंदियातील हजारो शेतकऱ्यांचा. भंडारा गोंदिया जिल्हा भाताचे कोठार म्हणून ओळखला जाणारा जिल्हा, जिथं शेतकरी रात्रंदिवस शेतात राबतो, घाम गाळतो, कर्ज काढतो आणि तरीही शेवटी हातात काय येतं? फक्त आश्वासन. शासन म्हणालं, धान व्यापाऱ्यांना देऊ नका, सोसायटीतच धान द्या, योग्य मोजमाप, योग्य दर, योग्य चुकारा मिळेल. शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला, धान सोसायटीत दिलं, पण आज 2 महिने उलटले आणि खात्यात शून्य. घरखर्च कसा चालवायचा, मुलांचं शिक्षण कसं करायचं, पुढील हंगामाची शेती कुठून करायची? आज शेतकरी पुन्हा सावकाराच्या दारात उभा आहे, व्याजाने पैसे घेतोय आणि शासन मात्र अजूनही कागदामध्ये शेतकरी जगवत आहे. धान शेतात पिकतं, सोसायटीत जमा होतं, पण पैसे मात्र कुठे अडतात? कोण जबाबदार आहे या विलंबाला? अधिकारी, व्यवस्था की उदासीन शासन? आज शेतकरी म्हणतोय, धान पिकवा आणि वाट पहा. हीच का शेतकऱ्यांची नियती? वेळी चुकारा मिळाला नाही तर शेतकऱ्यांचा संयम सुटायला वेळ लागणार नाही आणि ही शांतता उद्या आंदोलनाची ठिणगी ठरू शकते. आमचा थेट सवाल आहे शासनाला, शेतकऱ्यांचा पैसा नेमका कधी देणार? आश्वासन देणं बंद करा, आता कृती दाखवा. शेतकऱ्यांनो, तुमचं मत काय? चुकारा रखडण्यामागे कोण जबाबदार? आंदोलन हा शेवटचा मार्ग आहे का? खाली कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. हा आवाज शासनापर्यंत पोहोचवूया, कारण हा प्रश्न एका शेतकऱ्यांचा नाही, हा प्रश्न आपल्या सगळ्यांचा आहे. Garja Maharashtra 24 news करता साहिल रामटेके, भंडारा गोंदिया.